यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त लोकसेवा हायस्कूल इथं रामभाऊ दुधाळ यांच्याकडून 60 लेझिम्सचं वाटप करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त लोकसेवा हायस्कूल इथून भव्य मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीत 400 विद्यार्थी लेझिम नृत्य सादर करतात. यासाठी सामाजिक भान म्हणून रामभाऊ दुधाळ यांनी 60 लेझिम प्रदान केले. या प्रसंगी त्यांनी सुरक्षेसाठी 6 CCTV कॅमेरे देण्याचं मान्य केलं. या प्रसंगी रामभाऊ दुधाळ यांचा सत्कार कोष्टी सर यांनी केला. लोकसेवा हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल धोत्रे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी Jagtap sir, Khilare sir, Hosmani sir आणि विद्यार्थी उपस्थित होते.